खडक माळरान फुलवणारे तरुण हात ताराचंद नवले. खडकाळ माळरान, कमी पाणी आणि बदलते हवामान, तरीही जर मनात जिद्द असेल आणि शेतीला विज्ञानाची दिशा दिली तर जमिनीतही सोनं उगवते, हे साक्षात उदाहरण ठरलेले अकोले तालुक्यातील इंदोरी गावातील उच्चशिक्षित तरुण, आदर्श शेतकरी श्री ताराचंद पांडुरंग नवले. श्री नवले यांनी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मल्चिंग तंत्रज्ञानाचा वापर करून धरती ॲग्रो या कंपनीच्या डी जी एल नऊशे अडुसष्ट या संकरित वाणाचा घेवडा वीस गुंठे क्षेत्रात लावला. हा प्रयोग खडकाळ माळरानावर झाला असतानाही घेवडा पिकाने जोमाने वाढ घेतली. अवघ्या साठ ते पासष्ट दिवसांत पहिल्या शेंगांची तोड सुरू झाली. आतापर्यंत चार वेळा तोड होऊन सुमारे बारा क्विंटल ताजा घेवडा बाजारात विक्रीस गेला आहे. मुंबई मार्केटला सरासरी अठ्ठेचाळीस रुपये किलोचा दर मिळाला असून आतापर्यंत मिळालेले उत्पन्न पन्नास ते पंचावन्न हजार रुपयांच्या घरात आहे. हे घेवडा पीक बारा महिने उत्पादन देत असून येणाऱ्या तीन ते चार महिन्यात आणखी किमान तीन ते चार टन उत्पादनाची अपेक्षा असून एकूण पीक कालावधी दीड ते दोन लाख रुपयांचे निव्वळ उत्पन्न मिळण्याचा अंदाज नवले यांनी व्यक्त केला. आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole nine news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.